मारोतराव कन्नमवार यांच्या अचानक झालेल्या निधनानंतर पुन्हा पेच निर्माण झाला. मुख्यमंत्री कोण? कन्नमवार यांचा अडीच वर्षांचाच कालावधी पूर्ण झाला होता. त्यामुळे उर्वरित कालावधीसाठी विदर्भातूनच मुख्यमंत्री निवडावा लागणार होता. पण घटनेतील तरतुदीमुळे मुख्यमंत्रीपद रिकामे ठेवून चालणार नव्हते. म्हणून पी. के. सावंत यांना मुख्यमंत्री म्हणून निवडण्यात आले. पूर्णवेळ मुख्यमंत्रीपदासाठी विदर्भातून एकच नाव पुढे आले, ते म्हणजे vasantrao phulsing naik. Yashwantrao Chavan यांनी vasantrao naik यांच्या नावावर शिक्कामोर्तब केले. vasantrao naik यांची 5 डिसेंबर 1963 रोजी महाराष्ट्राचे तिसरे मुख्यमंत्री म्हणून निवड झाली आणि पी. के. सावंत यांची 13 दिवसांची हंगामी मुख्यमंत्रीपदाची कारकीर्द संपुष्टात आली. महाराष्ट्राच्या आजवरच्या इतिहासात सलग सव्वा 11 वर्षे इतका काळ मुख्यमंत्रीपदी राहिलेले vasantrao naik हे एकमेव मुख्यमंत्री आहेत. आजच्या प्रगत महाराष्ट्राची खऱ्या अर्थाने उभारणी vasantrao naik यांच्याच काळात झाली. वसंतरावांचा हा सव्वा 11 वर्षांचा काळ खडतर आव्हानांचा होता, पण त्यांनी तितक्याच धीरोदात्तपणे ही आव्हाने पेलली. नमस्कार, मी सोनाली पालव, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत. यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्राच्या बांधणीची विकासाची दिशा ठरवून दिली होती. कन्नमवार यांनी त्याच वाटेवरून महाराष्ट्राच्या विकासाचा दिशा देण्याचा देखील प्रयत्न केला, पण त्यांना जास्त अवधी मिळाला नाही. यशवंतरावांचे स्वप्नवत कार्य पुढे नेण्याचे शिवधनुष्य vasantrao naik यांच्या खांद्यावर आले. vasantrao naik यांना मध्य प्रदेश सरकारमध्ये आणि नंतर यशवंतराव चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात कामाचा अनुभव होताच, पण वसंतरावांच्या कारकिर्दीत असलेल्या संकटांनी त्यांचे कर्तृत्व आणखीन झळाळून निघाले. 1965ला देशावर पाकिस्तानने आक्रमण केले, तर 66ला कोयनेचा भूकंप झाला. 1970ला भिवंडीची जातीय दंगल झाली आणि वसंतरावांच्या कार्याची परीक्षा घेणारा भीषण दुष्काळ पडला 1972ला. या साऱ्या संकटांवर मात करून वसंतरावांनी आपले कर्तृत्व सिद्ध केले. 72च्या दुष्काळात अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली, लोकांना रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला. यावर त्यावेळचे विधान परिषद सभापती वि. स. पागे यांनी सुचवलेली रोजगार हमी योजना देशाच्या इतिहासात मैलाचा दगड ठरली. वि. स. पागे हे सांगली जिल्ह्यातील दुष्काळी तासगाव तालुक्यातील. त्यांना दुष्काळ काही नवीन नव्हता, पण 1972ला संपूर्ण राज्य होरपळून निघाले होते. लोकांना श्रमाच्या बदल्यात रोजगार आणि पुरेसे धान्य देता येईल आणि विकासाची कामेही होतील अशी ही योजना वि. स. पागे यांनी मांडली. यासाठी राज्याला निधीची आवश्यकता होती. हा निधी कसा जमा करायचा हा प्रश्न होता. त्यावर वसंतरावांनी सर्व पक्षांची बैठक बोलावली. त्यावेळच्या विरोधी पक्ष नेत्यांनी रोजगार हमीसाठी निधी उभा करण्यासाठी नवा कर लावण्याची सूचना केली. देशाच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासात एखाद्या लोककल्याणकारी कामासाठी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी करवाढ सुचवण्याची ही पहिलीच घटना होती. रोजगार हमी योजना यशस्वी झाली. या योजनेतून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेकडो तलाव उभे राहिले, गावोगावी रस्ते बनले आणि लोकांना रोजगारही मिळाला. vasantrao naik यांच्या कार्यकाळातील रोजगार हमी योजना हा मैलाचा दगड ठरला. पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी ही योजना राष्ट्रीय स्तरावर स्वीकारली. हे या योजनेचे मोठे यश होते.
vasantrao naik हे मुळातच शेतकरी होते. त्यांना शेतीची चांगली जाण होती. 1967च्या निवडणुकीत त्यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली आणि वसंतरावांनी शेतीच्या विकासाला प्राधान्य दिले. नवनवीन बियाणे, सिंचन व्यवस्था, आधुनिक तंत्रज्ञानाचा शेतीत वापर करण्यावर त्यांनी भर दिला. वाढत्या लोकसंख्येची अन्नधान्याची गरज पूर्ण करण्यासाठी धान्य, भाज्या, फळे यांच्या नवनवीन वाणांच्या निर्मितीला वसंतरावांनी चालना दिली. हायब्रिड ज्वारी हे वसंतरावांच्या कार्यकाळातीलच उत्पादन. शेतीला पाण्याची गरज पूर्ण करण्याबरोबरच विजेची गरजही पूर्ण करण्याकडे वसंतरावांनी लक्ष दिले. vasantrao naik यांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासाला जशी चालना दिली तसे त्यांनी शहरी विकासावरही लक्ष दिले. मुंबईच्या आर्थिक सत्तेचे केंद्र असलेल्या नरिमन पॉइंटचा परिसर वसंतरावांच्या कल्पनेतूनच विकसित झाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये सिडकोची उभारणी वसंतरावांच्या कारकिर्दीतलीच. पुणे, राहुरी, अकोला आणि दापोलीतील कोकण कृषी विद्यापीठाची स्थापना ही वसंतरावांच्या काळातीलच. मुंबई शहर मराठी माणसांच्या ताब्यात नाही अशी ओरड त्या काळी होत होती, ती आजही आहे. पण मुंबई मराठी माणसांचीच असे म्हणत लढणाऱ्या शिवसेनेचा उदय झाला तो vasantrao naik यांच्याच काळात. आणि vasantrao naik यांची शिवसेनेच्या वाढीला मूक संमती होती, म्हणून मुंबई आणि नंतर संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना वाढली. शिवसेनेच्या वाढीला वसंतरावांच्या नरो वा कुंजरो वा भूमिकेतूनच पाठिंबा होता. हेच आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासात डोकावल्यावर स्पष्ट होते. 24 जून 1975ला vasantrao naik यांना अचानक पाय उतार व्हावे लागले. वसंतराव त्यावेळी यवतमाळच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी दिल्लीतून त्यांना निरोप आला. मनात कोणतेही किंतु न ठेवता वसंतराव पाय उतार झाले आणि महाराष्ट्राच्या विकासातील महत्त्वाच्या अशा मोठ्या कालखंडाचा शेवट झाला.